कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका कंपनीने कार्यालय उघडून वृत्तपत्रात परदेशात नोकरीची संधी अशी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीमध्ये Dubai, Saudi Arabia, Russia, Australia, Spain, Italy, जपानसह मध्य आणि पूर्व देशांमध्ये नोकरी देण्यासाठी आमिष दाखवले होते. नोकरीच्या आमिषाला बळी पडून देशातील गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळसह महाराष्ट्र आणि कल्याणमधील शेकडो नागरिकांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जाहिरातीमधील कंपनीकडे बायोडाटा पाठविला. बायोडाटा पाठविल्यानंतर कंपनीकडून अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले. बायोडाटा पाठवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या कंपनीकडून विश्वास संपादन करण्यात आले. या सर्व नागरिकांच्या परदेशात जाण्यासाठी मेडिकल करण्यात आली. विजासाठी कंपनीकडून पीडितांकडे पैशांची मागणी करण्यात आली. विजा पीडितांना पाठवून त्यांच्याकडून पुन्हा विमानाच्या तिकिटीसाठी पैसे उकलले गेले. परदेशातील विमानांचे तिकीट असल्याचे भासवत प्रत्येक नागरिकांकडून त्यांचा पासपोर्ट घेण्यात आला. शेकडो नागरिकांनी पैशांचा पासपोर्ट कंपनीला दिले. परदेशात जाण्याची तयारी झाल्यानंतर शेकडो नागरिकांनी कल्याण पश्चिम शिवाजी चौकातील कंपनीच्या कार्यालयावर गर्दी केली. मात्र कंपनीचे कार्यालय बंद असल्याचे निदर्शनास आले. पीडितांनी कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. शेकडो नागरिकांना फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पीडितांनी बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. MIMचे कल्याण शहर अध्यक्ष अशफाक शेख यांच्या पुढाकाराने या कंपनी विरोधात शेकडो नागरिकांनी करोडो रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली आहे. तक्रार दाखल होताच पोलिसांकडून आरोपीचे अकाउंट सीज करण्यात आले असून आरोपीचा शोध सुरू आहे. लवकरच आरोपी जेरबंद होतील असा आशा पोलिसांकडून व्यक्त होत आहे.
ये लोग मेरे पास परसों आए थे मॉर्निंग में. ये लोग कहने लगे कि हमारे साथ ऐसा वाकया हुआ है. एक बंदा आसिफ सैयद करके गुरुदेव होटल के सामने कल्याण वेस्ट में इसका ऑफिस है, लक्ष्मी बिल्डिंग के अंदर, जिसने हमारे से पैसा लिया है जॉब पे लगाने के लिए कि बहरीन, कतर और सऊदी अरब में आपको जॉब पे लगाया जाएगा और आपका वीजा वगैरह हम लोग लगा कर दे देंगे, आप लोग जॉब पे जा सकते हैं. जब ये बंदे लोग उससे पासपोर्ट और वीजा लेने के लिए गए तो ये बंदा वांटेड हो गया, यहाँ से फरार हो गया और फरार होकर इनके पैसे वगैरह लेके भाग गया. तो पैसे लेके भाग गया, तकरीबन 1 करोड़ से लेके 5 करोड़ तक ये बंदे ने पैसा घपला किया ताकि
पूर्वे होटल के सामने एक ऑफिस है स्काई शिखर, उसका मालिक मोहम्मद सैयद आसिफ है, जो कि तमाम लोगों का पैसा लेके करीबन 1 करोड़ से लेके 5 करोड़ के बीच में लेके भगा हुआ है. सारे लोग मजदूर कामगार लोग हैं जो इंडिया में 100-200 दिहाड़ी करके कमाते हैं. कैसे भी किसी का जेवर लेके, कोई अपने वाइफ का जेवर लेके, कोई ऐसा ऋण लेके, बैंक से लोन लेके, ऐसा करके पैसा जमा किया है. जो पैसा लेके वो भग गया है, जिससे हम लोग को बहुत तकलीफ है. यहाँ की गवर्नमेंट से हम लोग की गुजारिश है सर, जितना जल्दी हो सके इसके ऊपर कार्रवाई हो, पकड़ के इसको हवालात के पीछे रखा जाए.
बाजारपेठ पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर 342/25, भारतीय न्याय संहिता कलम 318 कंसात 4 3 कंसात 5 हा गुन्हा आपला भानुप्रताप विश्वकर्मा यांच्या फिर्यादीवरून मोहम्मद यासीन मुख्य आरोपी, तसेच जहीर खान तसेच रमाकांत यांच्या विरोधामध्ये दाखल झालेला आहे. त्यांनी आपसात संगनमत करून बऱ्याचशा लोकांना वेगवेगळ्या देशामध्ये नोकरी लावतो असं सांगून त्यांच्याकडून पैसे घेऊन साधारण 40 लाख रुपये 61 लोकांकडून घेऊन त्यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे. त्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच त्याच्यावर तात्काळ आपण त्याचे SDR आणि CDR काढून तसेच 1919 30 या फोनवर त्यांना आपण सांगून काही लोकांनी त्या फोनवर तक्रार करून काही लोकांचे अमाऊंट देखील सीज झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बँकेला पत्र देऊन बँकेमध्ये पण बऱ्याच लोकांचे त्यांना जाणारे अमाऊंट सीज करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आणि आमचे एक गुन्हे प्रकटीकरण पथक यांची एक टीम तयार करून तसेच आमचे PI साहेब साबळे साहेब यांची एक टीम तयार करून त्यांचा गुन्ह्याचा तात्काळ शोध घेऊन आरोपींना पकडत आहोत आणि तात्काळ त्यांच्याकडून त्यांनी फसवणूक करून घेतलेली रक्कम ही जप्त करण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली PI Sable तपास करत आहेत आणि बारकाईने आमचं त्यांच्यावर लक्ष आहे. उत्तर प्रदेश, बिहार.